इकडे पाय, हिरो हिरोईन आमचे मस्त खेळत आहे. चष्मा लाव, डोळ्याला लाव, डोळ्याला लाव. अरे, डोळ्याला लाव ना चष्मा. इकडे झालाय श्रेयांश स्कूलसाठी रेडी आमचा. आज श्रेयांचा फर्स्ट डे आहे स्कूलचा, आहे ना श्रेयू? Yes. Wow, wow, Hrithik Roshan, Hrithik Roshan, Hrithik Roshan. Oh my God, oh my God. श्रेयांशच्या पप्पानं काल छान श्रेयांशसाठी मस्त new new dress, T shirt, pant आणलेली आहे शाळेत जासाठी. आणि त्याला सी ऑफ करायसाठी आपली नेहा दीदी आली आहे श्रेयांशला. आणि नेहा दीदी, आपण श्रेयांशला शाळेत सोडून देऊ, हा? मस्त. श्रेयांश, गॉगल लावून चालते ना शाळेत तू? गॉगल लावून जा, हा? मस्त एकदम हिरो स्टाईलमध्ये. इकडे आज श्रेयांचा फर्स्ट डे आहे शाळेमध्ये, तर आम्ही चाललो आहे श्रेयांच्या स्कूलमध्ये श्रेयांशला ड्रॉप करायसाठी. तर का बाळा? No, no, no. आणि श्रेयांसाठी मी टिफिनमध्ये छानपैकी आज बनवलं आहे. टिफिनमध्ये बनवली आहे इडली आणि त्याच्यासोबत थोडीशी चटणी केलेली आहे मस्त खोबऱ्याची. काय माहीत खाते की नाही खात टिफिन शाळेमध्ये जाऊन, होप सो. चला तर मग पटापट त्याचा टिफिन भरते आणि श्रेयांशला देते शाळेत सोडून, कारण की माझे पण कामं बरेचसे व्हायचे. आज मी त्यात एक तर लेट उठली बऱ्याच, त्याच्यामुळे कामं बाकी आहे. सो चला, पटापट आम्ही निघतो श्रेयांच्या शाळेत जायला, कारण की श्रेयांची शाळा आहे 11 वाजता. 10 मिनटंच राहिले शाळेला सुरू व्हायला. सो चला. चला, आता आम्ही निघत आहे श्रेयूच्या स्कूलमध्ये आणि श्रेयूला मस्त शाळेत सोडायला चाललो आहे. नेहा, तू चलते? चला, नेहा पण येत आहे आमच्यासोबत शाळेत सोडायला. तर let's go. श्रेयांची बॅग कुठे आहे? श्रेयांची बॅग अजून आली नाही, आम्ही घेतली नाही. सध्या त्याला पिशवीतच काय वॉटर बॅग वगैरे दिलेली आहे. सो चला. एक्सायटेड आहे शाळेमध्ये जाण्यासाठी. पहा, पटकन गेट उघडलं आणि नेहा पण येत आहे आम्हाला श्रेया शाळेमध्ये ड्रॉप करायला. नेहा, शिव, पडू नको, पडू नको, धावू नको. आपल्याला ड्रेस खराब नाही करायचा आहे, शाळेमध्ये जायचं आहे. नेहा दीदी सोडून देत आहे श्रेयांशला शाळेत. ऑटो, अरे ऑटो आहे. चल, श्रेयांची स्कूल आमची. श्रेयांशला ड्रॉप करून आम्ही चाललो आहे घरी, है ना नेहा?
हा.
चला तर, आमचं झालं आहे, श्रेयांशला शाळेत सोडून आलो मस्त. तर राहते की नाही काय माहिती. हा, चल.
धावू नको जास्त दूर, गाडी असते श्रेयांश. बस बस बस, गाडी आली, थांब थांब, माझ्या जवळ आहे, गाडी आली. आणि मी चाललो. श्रेय, गाडी आली मोठी. तर इकडून मस्त आम्ही फिरून आलो. हा? हो रे, बेबी आहे. तर आम्ही छानपैकी आम्ही वॉकिंग करून आलो, श्रेयांश आणि मी. आणि श्रेयांशला येता येता नाही का आईस्क्रीम दिसलं तर मला म्हणे, "mamma, ice cream, ice cream, ice cream." तर त्याला आईस्क्रीम घे दिलं आणि आईस्क्रीम मस्त खात बसलेला आहे साहेब. Shreyu, you like ice cream?
Yes.
Okay, yummy.
Yummy.
हे स्ट्रॅटेजी हा, असं करायचं आणि मग स्वतः खाऊन घ्यायचं. आतापासून एवढं डोकं चालते लेकराचं. तर असं चालू आहे. सुंदर अशी वॉक झाली. थोडंसं काय म्हणते, श्रेयांशला पण सवय झाली पाहिजे रस्त्यावरून कसं चालायचं कसं नाही एका लाईनमध्ये, कारण की इकडे तिकडे पडतो, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते. त्याच्यामुळे थोडंसं एखादी थोडीशी सवय असली पण पाहिजे वॉकिंगची. त्याच्यामुळे चला म्हटलं आज वॉकिंगला जाऊ, थोडीशी इच्छा झाली, छान वातावरण वगैरे मस्त असं थंडगार होतो. सो निघालो आम्ही दोघं मायलेकं वॉकिंगला आणि वॉकिंगवरून आलो मस्त छान. तर थोड्या वेळाने हितेश येणार आहे, तर मग हितेशसोबत जाऊ आम्ही श्रेयांसाठी स्कूल बॅग आणण्यासाठी. तर आज तर मी चक्क नाही का पिशवीमध्ये श्रेयांचा डब्बा वगैरे आणि बॉटल पॅक करून दिली होती, पण ते पिशवीमध्ये वगैरे कॅरी करायला आणि थोडंसं चांगलं पण नाही वाटत. म्हटलं चला आता स्कूल बॅग वगैरे घेऊन येऊ छोटूशी श्रेयांसाठी, त्याच्यामध्ये एक टिफिन आणि एक बॉटल प्लस एखादं काही अजून मावलं पाहिजे, एवढ्या साईजची छोटूशी बॅग घेऊन येतो. तर हितेश आले की आम्ही जाऊया बाहेर. सो चला तर आता श्रेयांचं आईस्क्रीम खाणं झालं की तोपर्यंत आमचे हितेशराव येणारच. 6 वाजले आहे आता, एखाद्या तासात हितेश येणार आणि मग जाऊ. चम्मचने तुला व्यवस्थित खाता नाही येणार, म्हणून म्हटलं तुला मोठा चम्मच घे. खाता येते? काय काका? काकानी आईस्क्रीम दिली की मी दिली? कोणी आईस्क्रीम घेऊन दिली तुला? मम्माने दिली ना? हा, मम्माने दिली ना आईस्क्रीम? आणली आहे आमच्या श्रेयूसाठी आम्ही स्कूल बॅग आज न्यू वाली. श्रेयू दाखव बॅग, मागून पलट, मागून पलट, मागून दाखव तुझी. हे आणली आहे आमच्या श्रेयूसाठी आम्ही स्पायडरमॅनवाली स्कूल बॅग. आणि उद्या मस्त श्रेयांशने का स्कूल बॅग घेऊन शाळेत जाणार आहे ना श्रेयू? You like it Shreyu? Wow, किती छान स्कूल बॅग आहे श्रेयूची. अहो, वाव.